कोरेगाव भीमा येथे एक जानेवारी अठराशे अठरामध्ये झालेले युद्ध इतिहासात प्रसिद्ध आहे. या झालेल्या युद्धात सैनिकांनी दाखवलेल्या शौर्यामुळेच इंग्रजांना विजय मिळवता आला. ते विजयाचे प्रतीक म्हणून इंग्रजांनी कोरेगाव भीमा येथे विजयस्तंभ उभारला. त्यावर युद्धात धारातीर्थी पडलेल्या सैनिकांची नावे कोरली गेली आहेत. महार सैनिकांच्या सन्मानार्थ पेरणे येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारी रोजी देशभरातून बौद्ध, अन्य दलित, शीख व इतर जातीचे लोकही लाखोंच्या संख्येने येत असतात. एक जानेवारी रोजी पेरणे येथे विजयस्तंभ येथे दरवर्षी शौर्य दिन साजरा केला जातो. या विजयस्तंभ अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. यामुळे या ठिकाणी वाहतूक व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी वाहतुकीच्या मार्गांमध्ये बदल करण्यात आलेत. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारापर्यंत बदल करण्यात आलेत. वाहतूक बदलाचे आदेश प्रभारी जिल्हा दंडाधिकारी संतोष पाटील यांनी जारी केलेत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली जात आहे. यामध्ये चाकण ते शिक्रापूर व शिक्रापूर ते चाकण अशी दोन्ही बाजूकडील जाणारी सर्व वाहतूक बंद करण्यात आली आहे. अहिल्यानगरकडून पुणे मुंबईकडे येणारी जड वाहने ही शिरूर, न्हावरा फाटा, पारगाव, चौफुला, यवत, हडपसर या मार्गे पुण्याकडे वळवली आहेत. तसेच पुण्याहून अहिल्यानगरकडे जाणारी जड वाहने खराडी बाह्यवळण येथून हडपसर मार्गे पुणे हडपसर मार्गे पुणे सोलापूर महामार्गाने चौफुला केडगाव मार्गे न्हावरा शिरूर अहिल्यानगर मार्गे जातील. सोलापूर महामार्गावरून आळंदी चाकणकडे जाणारी वाहने हडपसर मगरपट्टा खराडी बाह्यवळणामार्गे विश्रांतवाडीवरून आळंदी चाकण या ठिकाणी जातील. तसेच मुंबईहून अहिल्यानगरकडे जाणारी जड वाहने वडगाव, मावळ, चाकण, खेड, मंचर, नारायणगाव, आळेफाटा मार्गे अहिल्यानगरकडे जातील. यावेळी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते, त्यामुळे पर्यायी मार्गांचा वापर करावा असे आवाहन करण्यात येत आहे.